नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर आलेली आहे. मित्रांनो, आता महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा होणार आहेत. तर बघा, या दिवशी मिळणार महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये. बघा मित्रांनो, अखेर तारीख जाहीर झाली. आता या दिवशी मिळणार जानेवारी महिन्याचा 1,500 रुपयाचा हप्ता. आदिती तटकरे यांनी दिली माहिती. या दरम्यान 2100 रुपये हप्ता कधीपासून मिळणार यावर देखील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याआधी सुद्धा बऱ्याच वेळा स्पष्टीकरण दिले आहे. नवीन वर्षाचा नवा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पुढच्या काळात हा विचार केला जाईल आणि या महिन्यात फक्त 1,500 रुपयांचाच लाभ दिला जाईल. सरकारने त्यासाठी 3,690 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, असं तटकरे यांनी म्हटलं आहे. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता वितरणास 26 जानेवारीच्या आधी सुरुवात होईल. तर ते 2 ते 3 दिवसात वितरणाची प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि अर्थ विभागाकडून त्यासाठी निधी देखील आमच्या विभागाकडे आला आहे, असं तटकरे यांनी सांगितलं आहे. डिसेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा राज्य सरकारने 2 कोटी 47 लाख महिलांना लाभ दिला आहे. सरकारच्या तिजोरीवर आलेला भार कमी करण्यासाठी अपात्र महिलांना बाहेरचा रस्ता दाखवणार आहे. सध्या 2 कोटी 46 लाख महिलांना महिन्याला 1,500 रुपये दिले जात आहेत. त्यासाठी वर्षाला 42 कोटी लागतात. सरकार एप्रिलपासून महिन्याला 2100 रुपये देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळी 60,000 कोटी रुपये सरकारला खर्च करावे लागतील. हा आर्थिक भार राज्याच्या तिजोरीला सहन करता येणार नाही. त्यामुळे सरकार नियमांवर बोट ठेवून जास्तीत जास्त महिलांना या योजनेच्या बाहेर करणार आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने व खोटी कागदपत्रे देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे त्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे.